तर Chandrapur जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू दिसते. याचा फटका आता ग्रामीण भागातील ग्रामस्थांना बसलाय. भोयेगाव Chandrapur मार्गावरची आता वर्धा नदी सुद्धा दुथडी भरून वाहते आहे. जर पाऊस असाच राहील तर Chandrapur भोयेगाव मार्ग बंद होण्याच्या स्थितीत आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल आसुटकर यांनी, पाहूयात.
Chandrapur जिल्ह्यात आज सकाळपासून सततधार सुरू आहे आणि त्याचाच कुठेतरी फटका ग्रामीण भागाला बसताना दिसत आहे. ग्रामीण भागात अक्षरशः पाण्यानं नागरिकांना झोडपून काढलेला आहे, अनेक रस्ते बंद झाल्याचं दिसत आहे. आणि मी आता सध्या आहे भोयेगाव Chandrapur मार्गावरती आणि ही वर्धा नदी आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता वर्धा नदीची पाणी पातळी किती वाढलेली आहे. अक्षरशः 10 फूट शिल्लक आहे पाणी पातळी आणि या पाणी पातळी गेल्या काही तासापासून वाढ होत आहे आणि जर पाणी असाच राहिला तर ही पाणी पातळी वाढून हा मार्ग बंद होईल आणि त्याचीच दक्षता म्हणून गडचांदूर पोलिसांकडून या ठिकाणी दक्षता पाळण्यात येत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना सतर्कतेचं आवाहन करण्यात येत आहे आणि या ठिकाणी जे रस्ते खचलेले आहेत ते बंद करण्याचा काम सुद्धा वेजा पोलीस करताना दिसत आहे. शहरालगतची जर माहिती घेतली तर साधारणतः इरई जे धरण आहे ते धोक्याच्या पातळीच्या वर गेलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची जी दरवाजे आहे ते दुपारनंतर 2 दरवाजे उघडणार असल्याची माहिती आहे. त्यानंतर शहरालगत असणारे जे सकल भाग आहे त्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तसेच इरई, वर्धा व पैनगंगा नदीकाठच्या जे नागरिक आहे त्या नागरिकांना सुद्धा सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. राहुल आसुटकर, Pudhari News, Chandrapur.